Mat rangoli, mat rangoli, mat rangoli. तर बघा, आता ट्रेंडिंगमध्ये चालणारा विषय आहे सध्या मॅट रंगोली. त्याच्यासाठी आपण आता मॅट रंगोली पहिले तुमच्यासाठी, केवळ फक्त तुमच्यासाठी मॅट रंगोली कशी काढायची, कसं वापरायचं कॅनव्हास. कारण बघा, कॅनव्हासचं वापरण्यावर पण डिपेंड आहे की हे जे तुम्ही कॅनव्हास वापरता, कोणी मॅट वापरतंय, कोणी बॅनर वापरतंय, तर हे कसं वापरायचं. तर हा बघा व्हिडिओ तुम्हाला तुम्ही बघितला तरी तुम्हाला सापडणार नाही, पण आपल्याकडे आपण पूर्ण माहिती बेसिकपासनं सांगत आहोत. तर हे बघा, ही जी मॅट आहे ही एका बाजूनी अशी चमकते, तर ती बाजू आपल्याला वापरायची नाही, ती बाजू आपल्याला खाली ठेवायची आहे. आणि जी बाजू ही चरचर आहे ना, बाजू आहे ना, थोडीशी बघा रखरख लागते, म्हटलं ना. हे बघा, ही जी बाजू चमकते ना, याच्यावर आपल्याला ग्लू स्टिक नाही वापरायची. इथे आपल्याला ग्लू स्टिकचा वापर करायचा आणि इथे आपल्याला मॅट लावायची, सॉरी आपल्याला उलन लावायची आहे. तर बघा, परत एकदा सांगते की ही जी मॅट आहे ही बाजू चमकते, इथे आपल्याला ग्लू स्टिकचा वापर करायचा नाही. ग्लू स्टिकचा वापर आपल्याला या साईडने करायचा आहे. आणि आपल्याला आता ही मॅट आहे ना, या मॅटचा एक कोपरा घ्यायचा आणि बघा आपण आपल्या घरी जे भांडं असेल, जे आपल्याला जी साईडची आपल्याला रंगोली करायची आहे, तर ते असं ठेवायचं. आणि बघा इथे आपल्याला पेन्सिलचा वापर करायचा.
करू का?
आपल्याला कटोरा किंवा प्लेट किंवा आपल्याकडे जे आपल्याला सा ज्या साईडची रंगोली करायची आहे त्या साईजचं एखादं काही वर्तुळाकार झाकण असेल, काही असेल, तर त्यांनी आपण राऊंड सर्कल काढून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम सिंपल पद्धत आहे. आता इथे आपण राऊंड सर्कल काढलेलं आहे, तर इथे आपल्याला पावलं काढायची आहे. तर पावलामध्ये अंतर आपल्याला सारखं ठेवायचं आहे.
केलं.
तर बघा, आता ही डिझाईन आहे ना, ही पावलांची डिझाईन केलेली आहे आपण. तर आपण हा राऊंड सर्कल या भांड्यांनी तयार काढलेला आहे बघा. आता आपण बरोबर मोबाईलवर पावलांची डिझाईन टाकलं गुगलमध्ये की येऊन जातं.
केलं.
तर बघा, आता आपण हा हे आहे ना, बरोबर असं याच्यावर बघा काढणार आहे. आता आपल्याला याला आहे ना उलन लावायची आहे, बरोबर आहे. आता आपण हा हो, तर बघा आता आपण इथे दुसरं पाऊल काढतोय.
ला.
पहिला बोल ना, सुरू झालेले.
तर बघा आता आपण इथे पावलांची डिझाईन काढलेली आहे, आपली पावलांची डिझाईन झालेली आहे. तर आता इथे आपण आता तर बघा आता आपण पावलाची डिझाईन पूर्ण काढलेली आहे. आता आपली डिझाईन बघा पूर्ण काढून झालेली आहे आणि आता आपण जे आपलं मॅट आहे ना ते व्यवस्थित गोल आकारामध्ये कट करून घेणार आहे आणि त्यानंतर मग याच्यावर आपण जी आपली उलन आहे ती लावणार आहे. हे राऊंड सर्कलमध्ये कट करून घेतलेले आहे. आता आपण इथे ग्लूगन घेतलेली आहे. तर बघा आपण आपल्याकडे हा जो कलर आहे ना येलो कलर नाही आणि येलो कलर दुकानातच नव्हता, दुकानामध्ये पण आता बघा मॅट रंगोलीचं जास्त ट्रेड चालू आहे तर मटेरियल जसं पाहिजे तसं अवेलेबल मिळत नाही.
पुढं
तर आता आपण हाच कलर घेणार आहे. तर हे बघा ग्लूगन
कर आता.
हे जे कलरचं उलन आहे ना हेच घेणार आहे आपण आता. तर हे बघा एक आपल्याला कोणती तरी एक बाजू घ्यायची आहे. हे बघा आता ग्लूगन आपण सुरू केलेली आहे. आता इथे आहे ना ग्लू स्टिक लावायचं आहे. तर आपली
मी कर ना.
लावलं, हे बघा अशा पद्धतीने इथे आपल्याला उलन लावायची आहे.
हे बघा, इथपर्यंत आपण आता आजची डिझाईन कंप्लीट केलेली आहे. उद्या आपण ही डिझाईन पूर्ण करणार आहोत. तर उद्याचा व्हिडिओ पण महत्त्वपूर्ण असणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि गनचा वापर करताना गन आहे ना गरम जास्त झाली की इथे एक छोटं बटन असतं, याने आपण अशी चालू बंद कर करता येतं. आणि स्टिक आहे ना व्यवस्थित वापरा, कारण हे बघा एका वेळेस आणि ही स्टिक जर तुम्ही गनमध्ये टाकली तर ही स्टिक परत निघत नाही, इथेच तुम्हाला दुसऱ्या स्टिक टाकावी लागते बघा गनमध्ये. गनचा वापर करताना ज्यावेळेस तुम्ही गनमध्ये स्टिक टाकताना जर समजा आता तुमचं काम झालं तर तुम्ही ही स्टिक समजा काढायची तर तसं काढू नका इथेच. आणि जर तुम्हाला काम करायचं तर तुम्हाला इथे लगेच याच्या मागे एक ग्लू स्टिक लावावी लागते, म्हणजे कंटिन्यू काम आपलं चालत राहतं. हे बघा, आणि ग्लू स्टिक फार वाया जाईल असं काम करू नका, कारण काय होतं एकदम इन्स्टंट काम करावं लागतं पटपट. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी.